Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर सुपर डान्सरच्या त्यांनीच विकसित केलेल्या डान्स रियालिटी शोचे चार वर्षांच्या विश्रांतीनंतर आता दणक्यात पुनरागमन होत आहे. हे सत्र विशेष असणार आहे, कारण त्यातील बारा स्पर्धक केवळ असामान्य डान्सर नाहीत, तर सोशल मीडियावर त्यांचे प्रचंड संख्येत फॉलोअर्स आहेत. आपल्या व्हायरल डान्स मूव्जद्वारे इंटरनेटवर धमाल उडवून देणारे हे छोटे उस्ताद आता एका नवीन आव्हानाला तोंड देणार आहेत. आपल्या प्रतिभेच्या बळावर मंचावर लाईव्ह परफॉर्म करून परीक्षक आणि प्रेक्षक यांचे मन जिंकून घेण्याचे आव्हान आता यांच्यापुढे आहे. शिल्पा शेट्टी म्हणते, या प्रत्येकाची शैली अनोखी आहे, ते सगळे अष्टपैलू आहेत, त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास आहे आणि सोशल मीडियावर अनेक चाहत्यांचा पाठिंबा त्यांना आहे. इंटरनेटने ज्यांना बनवले स्टार, आता सुपर डान्सरचा मंच बनवेल त्यांना सुपरस्टार. या उद्गारांमध्ये या सीझनचे सार योग्य रीतीने व्यक्त झाले आहे. अनेक लोकांप्रमाणे मी देखील इंटरनेटवर त्यांचे परफॉर्मन्स पाहिले आहेत, त्याचा आनंद घेतला आहे. पण सुपर डान्सरच्या भव्य मंचावर त्यांना एकमेकांशी स्पर्धा करताना बघणे आणि त्यांच्यातून एकाला सुपरस्टार होताना बघणे फारच रोमांचक असेल. मला खात्री आहे प्रेक्षकांसाठी एक डान्सची पर्वणी असणार आहे. नवा सीझन त्यांना नक्कीच आवडेल. यंदाच्या सत्राचे परीक्षक आहेत शिल्पा शेट्टी, गीता कपूर आणि मर्जी पेस्तनजी. हा सीझन दमदार परफॉर्मन्स, आगळ्या वेगळ्या डान्स शैली आणि अदम्य उत्साह आणि ऊर्जा यांची हमी देतो. बघा सुपरस्टार डान्सर चॅप्टर पाच एकोणीस जुलैपासून दर शनिवार रविवार रात्री आठ वाजता फक्त सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन आणि सोनी लिव्हरवर.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.